Fondant कसं हँडल करायचं याबद्दल बरेच प्रश्न तुमच्या मनात आहेत, तशा मला कमेंटही आले आहेत. म्हणूनच आजचा हा व्हिडिओ फॉन्डंटविषयी सगळी माहिती देणारा असेल, म्हणून व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर 2 किलोचा गुलाब गुलकंद फ्लेवरचा हा केक आहे. टॉल केक बनवायचा होता, त्यामुळे 1 किलोच्या टीनमध्ये हा केक बेक करावा लागणार होता. 8 इंचाचा माझ्याकडे एकच टीन आहे आणि एक 7.5 इंचाचा टीन आहे, त्यामुळे दोन्ही केक टीनमध्ये 1-1 किलोचे बॅटर टाकून केक बेक करून घेतला. असं केल्यामुळे आपल्याला बेकिंग टाईमही खूप कमी लागतो बरं का. त्यामुळे जेव्हा घाईत असाल त्यावेळी ही ट्रिक नक्की यूज करा. 8 इंचाच्या केकचे 3 लेअर व 7.5 इंचाच्या केकचे 4 लेअर करून घेतले, असे टोटल 7 लेअर करून घेतले. क्रीमला फ्लेवर यावा म्हणून त्यात थोडंसं रोज गुलकंद इमल्शन टाकून घेतलं. पाण्यात साखर टाकून शुगर सिरप करण्याऐवजी मी इथे गुलाब गुलकंद क्रश वापरला आहे व त्याचंच हे सिरप बनवून घेतलं आहे. यामुळे केकला एक छान माइल्ड असा फ्लेवर येतो. केक बोर्डवरून घसरू नये यासाठी बोर्डला सर्वात आधी क्रीम लावून घेतली. त्यावर केकची एक स्लाइस ठेवून ती छान सोक करून घेतली. वरून क्रीम लावून घेतली. त्यावर 1 टेबलस्पून क्रश टाकून घेतलं. ते व्यवस्थित सगळ्या बाजूने पसरवून घेतलं. यामध्ये टुटी फ्रुटी ॲड करून बघा. केक खाताना मध्ये मध्ये टुटी फ्रुटी आली की खूप छान फ्लेवर येतो. त्यानंतर सगळ्या स्लाईस एकमेकांवर अरेंज करून घेतल्या. केकच्या टोटल 7 स्लाईस झाल्या होत्या, त्यामुळे केक भरपूर हायटेड झाला होता. केक व्यवस्थितपणे क्रमकोट करून घेतला. केक खूप जास्त टॉल असल्यामुळे त्यामध्ये डावल्स घालणं गरजेचं होतं, त्यामुळे इथे मी टूथपिक्स वापरत आहे. केक मला शेजारीच द्यायचा होता, त्यामुळे मी जाड डावल्स न वापरता टूथपिक्स वापरल्या. केक छान 2 तास सेट करून घेतला. त्यानंतर त्याला व्हाईट क्रीमने फायनल फिनिशिंग देऊन घेतली.
केकला छान स्मूथ फिनिशिंग येण्यासाठी त्यावर थोडंसं पाणी स्प्रे बॉटलमध्ये भरून लांबून स्प्रे करावं व त्यानंतर स्क्रेपर लावून छान फिनिशिंग करून घ्यावी. त्यामुळे केकला छान स्मूथ फिनिशिंग येते. पॅलेट नाईफला लाईट ब्लू कलर लावून तो अशा प्रकारे मी डॉट्स देऊन घेतले. त्यानंतर फक्त स्क्रेपर फिरवून या प्रकारची डिझाईन बनवून घेतली. शेडिंग करायची ही टेक्निक तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. एवढं करून केक फ्रीजमध्ये सेट करायला ठेवायचा. हो, पण तो सेट करायला ठेवण्याआधी बोर्ड क्लीन करायला विसरू नका, नाहीतर बोर्डवर राहिलेली सगळी क्रीमसुद्धा सेट होऊन जाईल व नंतर ती साफ करणं थोडं कठीण होऊन जाईल. त्यामुळे व्यवस्थितपणे बोर्ड क्लीन करून मगच केक सेट व्हायला ठेवा. त्यानंतर मी थोडासा सिल्वर स्प्रे मारून घेतला. नंतर Fondant वर्क करायला घेतलं. Fondant कुठलं यूज करते तो डबा मी तुम्हाला दाखवलाच आहे. त्यानंतर त्यातलं काढलेलं Fondant मी अशा प्रकारे एका मोठ्या डब्यामध्ये स्टोअर करते. त्यामध्ये स्टोअर करताना खाली व वरती टिश्यू पेपर लावते. Fondant कधीही फ्रीजमध्ये स्टोअर करायचे नाही, ते एका एअरटाईट कंटेनरमध्ये भरून नॉर्मल टेम्परेचरला सेट करायचे. त्यामुळे मी असा एक मोठा डबा केला आहे Fondant ठेवण्यासाठी. हे बघा, अशा प्रकारचं Fondant आपल्याला मार्केटमध्ये मिळतं. मी बेसिक 4 कलरचे Fondant आणत असते, व्हाईट, ब्लॅक, रेड आणि स्किन, हे 4च कलर मी आणते.
व्हाईट कलरमध्ये कुठलाही जेल कलर मिसळून तुम्ही त्या कलरचा लाईट कलरचा Fondant बनवू शकता. ब्लॅक किंवा रेड कलरचं Fondant तुम्हाला विकतच आणावं लागेल. फॉन्डंटमध्ये कितीही डार्क कलर मिक्स केला तरी ब्लॅक आणि रेड कलर बनत नाही, त्यामुळे हे Fondant आपल्याला विकतच आणावं लागतं. Fondant हाताला किंवा रोलिंग पिनला चिकटू नये यासाठी कॉर्नफ्लॉवरचा वापर केला जातो. ही आहे टायलॉस पावडर. याचा उपयोग मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे सांगेलच. Fondant मोल्ड करण्यासाठी असे काही टूल्स येतात, याचा पूर्ण सेटच येतो. यातले काही टूल्सच मी वापरले आहेत, काहींचा तर अजून वापर पण झालेला नाही आहे. या विकतच्या टूल्सबरोबरच मी घरात असलेल्या काही गोष्टी पण इथे वापरते. करंजी करण्यासाठी हा फिरकीचा चमचा मिळतो, तोही Fondant कट करण्यासाठी आपण वापरू शकतो. त्यानंतर टूथपिक, निडल अशा काही गोष्टी वापरू शकतो. ट्रफल केकवर Fondant अप्लाय करायला हे टूल वापरतात. त्यानंतर असे काही प्लंजर्स मार्केटमध्ये मिळतात. हे फ्लॉवर्स, लीव्स किंवा हार्ट शेपचे असे प्लंजर्स खूप उपयोगी येतात. अशा या प्लंजर्समुळे आपल्याला हव्या त्या पद्धतीने हव्या त्या आकाराचे फ्लावर्स किंवा लीव्स बनवता येतात. आपलं काम थोड्याच वेळात होऊन जातं, अगदी सोप्या पद्धतीने. त्यामुळे तुम्ही यात इन्व्हेस्ट करू शकता.
या प्लंजरने आपण 2D व 3D असे दोन्ही प्रकारचे फ्लावर्स बनवू शकतो. ते कसे बनवायचे याचा शॉर्ट व्हिडिओ मी अगोदरच अपलोड केलेला आहे, तो नक्की चेकआउट करा. तर माझ्याकडे कुठल्या कुठल्या पद्धतीचे प्लंजर्स आहेत ते मी या व्हिडिओमध्ये दाखवते आहे. Fondant रोल करण्यासाठी रोलिंग पिन लागते, म्हणजेच आपलं लाटणं. तर आपल्या साध्या लाटण्याने आपण हे लाटू शकत नाही का? तर हो, लाटू शकतो. पण काय होतं, आपलं लाटणं जर लाकडाचं असेल ना तर त्याच्यावर असलेल्या रेषा आपल्या फॉन्डंटवरही दिसतात. तर हे जे साईडला रबर आहेत ना ते दोन साईजेसमध्ये दिलेले आहेत. एक थोडं पातळ आहे आणि एक थोडं जाड आहे. दोन्ही साईडला असे सेम रबर्स लावायचे. त्यामुळे काय होतं, आपलं Fondant सगळ्या बाजूने एकसारखं लाटलं जातं. आपल्याला ज्या जाडीचं Fondant लाटायचं आहे त्या जाडीचे असे दोन रबर्स लावून घ्यायचे. अगदी सुरुवातीलाच तुम्हाला या गोष्टींची गरज पडेल. नंतर हे रबर नसतील तरीसुद्धा तुम्ही Fondant अगदी इझिली सारखं लाटू शकता. त्यानंतर इथे आहे बघा हे नेम कटर. तर हे कॅपिटल लेटर्समध्ये अल्फाबेट्स आहेत, हेही प्लंजर्स आहेत. केकवर आपण नाव टाकतो तर कधीकधी हँडरायटिंग चांगली येतही नाही, त्यामुळे अशा प्रकारचे प्लंजर्स आपण नक्कीच वापरू शकतो. त्यामुळे केकचा लुक अगदी छान येतो. कुकी कटरही आपण Fondant कटर म्हणून वापरू शकतो. तर फॉन्डंटला कलर देण्यासाठी आपण जेल कलरचा वापर करतो. मी असा एक नवा कोरा सेट फक्त फॉन्डंटचं काम करण्यासाठी ठेवला आहे. फॉन्डंटवर कलर करण्यासाठी या प्रकारचे ब्रशचा उपयोग होतो. हा मेटॅलिक गोल्ड कलरही मी त्यासाठीच ठेवला आहे. तर बघा, इथे मी तुम्हाला Fondant कसं नीड करायचं ते दाखवते आहे. पॅकेटमधून Fondant काढल्यावर ते या प्रकारचं असतं, अगदी त्याला काही एकजीवपणा नसतो. तर या पद्धतीने ओढून छान स्ट्रेच करून तुम्हाला ते एकजीव करावं लागतं. पुढे पुन्हा एकदा मी व्हिडिओमध्ये तुम्हाला हे दाखवलं आहेच. Fondant रोल करण्यासाठी मी आधी खाली कॉर्नफ्लॉवर डस्ट करून घेतलं, त्यानंतर रोलिंग पिनने ते लाटून घेत आहे. इथे या जाडीचं मी Fondant बनवलं आहे बघा. खूप पातळही Fondant लाटू नका, नाहीतर ते एकदमच चिकटून बसेल. थोडं जाडसर लाटून मी इथे नाव बनवून घेत आहे. तर ह्या नावाच्या मधला गॅप कसा काढायचा, तर टूथपिक घेऊन त्याने ते थोडंसं प्रेस केलं की नावाच्या मधला गॅपसुद्धा निघून जातो. हे बघा असं. तर या केकवर लावण्यासाठी मी या प्रकारच्या पेपर टॉपर्स बनवून आणले आहेत. तर हे फोटो प्रिंटवर बनवून आणले आहेत. हे मी कस्टमाइज केले आहे, त्यामुळे एका पेपरवर आपण 7 ते 8 टॉपर नक्कीच बनवू शकतो.
तर इथे बघा, मी व्हाईट कलरचं Fondant घेतलं आहे. या डिझनी प्रिन्सेसचा ब्लू कलरचा ड्रेस आहे, त्यामुळे मी ब्लू कलरचा फ्रॉक बनवणार आहे. त्यासाठी फॉन्डंटमध्ये लाईट ब्लू कलरचा एक ड्रॉप मिक्स करून घेतला व Fondant पुन्हा स्ट्रेच करून छान नीड करून घेतलं. Fondant कट करण्यासाठी तुम्ही नाईफचा किंवा मग कटरचा वापर करू शकता. आता हे Fondant मी छान नीड करून घेतलं आहे. उन्हाळ्यात Fondant वर्क करणं खूप सोपं असतं. हिवाळ्यातही Fondant तसं जास्त त्रास देत नाही, पण पावसाळ्यात मात्र Fondant खूप स्टिकी होतं. पावसाळ्यात फॉन्डंटमध्ये थोडं टायलॉस पावडर टाकावी, म्हणजे ते लवकर सेट होतं. प्री बुक ऑर्डर असेल तर शक्यतो Fondant वर्क आदल्या दिवशीच करून ठेवावं, त्यामुळे फिगरिंग्स व्यवस्थित सुकतात व त्या केकवर छान सेट करायला मदत होते. फॉन्डंटचे दोन पीसेस एकमेकांना स्टिक करण्यासाठी मी पाण्याचा वापर करते. तसा मार्केटमध्ये ग्लू पण मिळतो, पण पाण्याने काम होत असेल तर तिथे ग्लूची गरज आहे असं मला वाटत नाही, त्यामुळे मी इथे ग्लू वापरत नाही. आता इथे बघा, मला इथे थोडं मरमेड स्टाईल बनवायचं आहे, त्यामुळे तिथे Fondant जास्त लागणार होतं. तिथे Fondant जास्त न वापरता मी केक बेसने अगोदर तशी फिगर बनवून घेतली आणि त्याच्यावर Fondant अशा प्रकारे पेस्ट करून घेतलं. यामुळे इथे Fondant कमी लागलं आणि केकची प्राईसही कमी झाली. आता तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा आणि मी फॉन्डंटविषयी मी जे काही शिकले ते तुम्हाला रिवाईज करून सांगते. माझ्या आत्तापर्यंतच्या फॉन्डंटच्या अनुभवातून मी काय शिकले, तर Fondant फ्रीजमध्ये कधीही स्टोअर करायचं नाही. Fondant वापरण्यापूर्वी ते चांगलं स्ट्रेच करून नीड करून घ्यायचं. Fondant फिगर्स बनवताना किंवा Fondant लाटताना ते चिकटू नये म्हणून कॉर्नफ्लॉवर डस्ट करून घ्यायचं. त्याची एक पोटलीही बनवून तुम्ही ठेवू शकता. Fondant एकमेकांना चिकटवण्यासाठी कुठल्याही ग्लूची गरज नसते. साध्या पाण्याने सुद्धा Fondant एकमेकांना चिकटतो. व्हाईट फॉन्डंटमध्ये जेल कलर मिक्स करून आपण कुठलाही लाईट शेड बनवू शकतो, पण कितीही कलर टाकूनसुद्धा रेड, ब्लॅक सारखे काही डार्कर शेड बनत नाहीत. फॉन्डंटवर डस्ट केलेले कॉर्नफ्लॉवर काढण्यासाठी प्रथम ते झटकून घ्यायचं व नंतर त्याला ओलसर ब्रश लावून क्लीन करून घ्यायचं, नाहीतर हेअर ड्रायरने सुद्धा थोडंसं ब्लो करून घ्यायचं. क्रीम केकवर Fondant फिगर्स अरेंज करायचे असतील तर केक अगोदर फ्रीजमध्ये ठेवून सेट करून घ्यायचा व केक डिलिव्हर करायच्या आधी Fondant टॉपर अरेंज करायचं. Fondant म्हणजे शुगर पेस्ट असते, ते फ्रीजमध्ये ठेवल्यावर मेल्ट होतं, म्हणून केक वेगळा सेट करून घ्यायचा व त्यानंतर केक डिलिव्हर करायच्या जस्ट आधी Fondant फिगर्स केकवर अरेंज करायच्या. केकवर Fondant टॉपर अरेंज करून फ्रीजमध्ये ठेवायचं नसतं. हा एक 10-15 मिनिटासाठी तुम्ही केक फ्रीजमध्ये ठेवू शकता, पण त्याच्यापेक्षा जास्त नाही, नाहीतर तुम्ही अरेंज केलेले फॉन्डंटचे फिगर्स घसरून खाली येतील.
I know, fondant टॉपर्समुळे cake decoration next लेव्हलला पोहोचतं. फॉन्डंटची प्राईस जरा जास्त असते, त्यामुळे केकची प्राईससुद्धा वाढते. फॉन्डंटच्या फिगरिंग्स बनवणं थोडं टाईम टेकिंग आहे, त्यामुळे Fondant केकची प्राईस जरा जास्तच असते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे Fondant म्हणजे शुगर पेस्ट आहे, खूप गोड असतं ते. जनरली आपण Fondant फिगरिंग्स बनवतो पण त्या खाल्ल्या जात नाहीत, ते वेस्टच होतं. ते फक्त डेकोरेशनसाठीच त्याचा उपयोग होतो आणि Fondant खाणं आरोग्यासाठी चांगलंही नाही, त्यामुळे शक्य तितकं Fondant कमी वापरावं. मला जितकं माहिती होतं त्या सर्व गोष्टी मी इथे कव्हर करण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला फॉन्डंटबद्दल यापेक्षाही काही वेगळे प्रश्न असतील तर मला कमेंटमध्ये नक्की विचारा, मी ते सॉल्व करण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. आजचा केक व फॉन्डंटबद्दलची माहिती आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात.